Headlines brought to you by Chitale Bandhu.
Karuna Munde प्रकरणी धनंजय मुंडेंना मोठा दणका. 2 लाखांची पोटगी देण्याचा कौटुंबिक न्यायालयाचा निर्णय माझगाव कोर्टाकडून कायम. धनंजय मुंडेंची याचिका फेटाळली. आपल्याला प्रेमपाशात अडकवणाऱ्याला धनंजय मुंडे 20 कोटी देणार, करुणा मुंडेंचा सुनावणीनंतर खळबळजनक आरोप. तर मला चित्रपटांची ऑफर असूनही मुंडेंसह राहण्याचा निर्णय, करुणा मुंडेंचा दावा. मंगेशकर रुग्णालयातल्या वादानंतर वैद्यकीय संचालकांचं पत्र. इमर्जन्सीमधील कुठल्याही रुग्णाकडून आजपासून अनामत रक्कम घेणार नाही, बैठकीमध्ये ठराव झाल्याची माहिती. रुग्णालयाने याआधी चांगलं काम केलेलं असलं तरी कालचा प्रकार असंवेदनशीलच, मुख्यमंत्री वक्तव्यावर ठाम. चुकीला चूकच म्हटलं पाहिजे, फडणवीसांनी बजावलं. आंदोलनाच्या नावाखालची स्टंटबाजीही थांबवण्याचं आवाहन. बँकांमधील मराठीच्या आग्रहाचं आंदोलन थांबवा, राज ठाकरेंचे कार्यकर्त्यांना पत्राद्वारे आदेश. बँकातील मराठीची जबाबदारी आता सरकारची, राज ठाकरे यांची भूमिका. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर कृषी मंत्र्यांचं वादग्रस्त वक्तव्य. विरोधी पक्षांची कोकाटेंवर कडाडून टीका. तसं बोलले असतील तर माफी मागतो, महसूल मंत्र्यांची सारवासारव. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणी मुख्य आरोपी अभय कुरुंदकरसह दोघे दोषी. राजेश पाटीलची निर्दोष मुक्तता. 11 एप्रिलला शिक्षेची सुनावणी. बीड जिल्हा कारागृहातील हाणामारीचा मास्टरमाइंड Walmik Karad च, महादेव गित्तेचा आरोप. कराडच्या आदेशावरून सुदर्शन घुले, प्रतीक घुलेने साथीदारांसह आपल्यावर हल्ला केल्याची गित्तेची तक्रार. सोलापूरमध्ये दूषित पाण्यामुळे 2 शाळकरी मुलींच्या मृत्यूचा आरोप. एकीची प्रकृती गंभीर. पाहणीला आलेले भाजपा आमदार देवेंद्र कोठेंसमोर स्थानिकांचा संताप. नागपूर हिंसाचारानंतर रामनवमीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवर. 2000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात. ड्रोनद्वारे शोभायात्रेवर नजर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
आपण बघताय ABP Majha आणि आता बातमी येते सोलापूरमधून.